नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंदगड तालुक्यातील सुमारे पंचावन्न गावातील शेतकरी व नागरिकांनी हेरे सरंजाम जमीन वर्ग एक अशी कागदपत्रे नोंद व्हावी या मागणीसाठी चंदगड तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढला. या मोर्चामध्ये शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले. मोर्चा चंदगड रवळनाथ मंदिर येथून तहसीलदार कार्यालयावर नेण्यात आला. यावेळी मोर्चात जमीन आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची, शेतकरी एकजुटीचा विजय असो अशा घोषणांनी शेतकऱ्यांनी परिसर दणाणून सोडला. यावेळी नायब तहसीलदार हेमंत कामत यांनी हेरे सरंजाम आदेशाचे वाचन केले. मात्र शासनाने तालुक्यातील हेरे सरंजाम जमिनी जमिनीच्या कागदपत्रांची पूर्तता करावी असे म्हटले. त्यानंतर तहसीलदार राजेश चव्हाण यांनी जिल्हाधिकारी यांनी पाठवलेल्या हेरे सरंजाम आदेशाचे वाचन केले व आदेशाची प्रत रणजित गावडे, धोंडीबा नाईक, अनिल रगडे यांच्याकडे दिली. तसेच चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सामाजिक कार्यकर्ते रवी नाईक, माजी सैनिक रणजित गावडे, अनिल रेगडे यांनी तहसीलदार कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा दिला होता. परंतु जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी हेरे सरंजामचा आदेश काढल्याने आत्मदहन रद्द करण्यात आले असे यावेळी सांगण्यात आले. यावेळी धोंडीबा नाईक यांनी आज झालेल्या अभूतपूर्व मोर्चामध्ये सहभागी झालेल्या तमाम शेतकरी बांधवांचे अगदी मनापासून आभार मानले. तुम्ही जो आमच्यावर विश्वास दाखवला आहे त्याला कुठेही तडा न जाता त्याच विश्वासाने आम्ही अगदी प्रामाणिकपणे हा लढा सुरू ठेवू. जोपर्यंत या पत्रकाची अंमलबजावणी आणि आपल्या सर्वांचा सात बारा वर्ग एक होत नाही तोपर्यंत लढाईची ताकद कमी होऊ देणार नाही, अशी ग्वाही माजी सैनिक रणजित गावडे, धोंडीबा नाईक यांनी यावेळी दिली. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य बाबूराव हळदणकर, महादेव प्रसादे, भीमराव चिमणे व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.